श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी माझ्या बाळाचा चेहरा दाखवणार आहे आणि त्याचबरोबर मी माझ्या बाळाचे अन्नप्राशन कशा पद्धतीने केलेलं आहे ते दाखवणार आहे. तर इथे माझी पूर्ण तयारी झालेली आहे, दारात रांगोळी काढून झालेली आहे, तसं मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलंच आहे. आणि आता मी माझ्या बाळाचं अन्नप्राशन करणार आहे, तर त्यापूर्वी सेवा करणार आहे. तर कोणकोणत्या सेवा घेतलेल्या आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला सांगते. आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओ एक छोटासा ब्लॉग आहे, ज्यांना माझ्या बाळाचा चेहरा बघायचा आहे आणि अन्नप्राशन कशा पद्धतीने केलेलं आहे ते दाखवण्यासाठी.
अन्नप्राशनचा कार्यक्रम छोटासा घरी जरी करायचा असेल ना तरीसुद्धा डेकोरेशन हे आलंच. त्याचबरोबर वेगवेगळ्या थीम ठेवून डेकोरेशन करणं खूप डिफिकल्ट असतं, पण त्याचपेक्षा डिफिकल्ट काम असतं ते म्हणजे बाळाला सांभाळून डेकोरेशन करणं किंवा डेकोरेशन करता करता बाळाला सांभाळणं हे सर्वात जास्त आणि अवघड काम आहे असं मला वाटतं. परंतु हौसेला मोल नसतं, अगदी तसंच आई आहे, त्यानंतर आपण आई झाल्याच्या नंतर जो आनंद असतो तो आनंद साजरी करण्याचा हा एक वेगळाच मुमेंट असतो. तर अगदी तसंच मी माझ्या बाळाचं अन्नप्राशनचा कार्यक्रम घरच्या घरीच छोटासा केलेला आहे आणि त्याचबरोबर मी माझ्या बाळाचासुद्धा मला आज तुम्हाला चेहरा दाखवायचा होता, तर त्यासाठी छोटासा ब्लॉग म्हणून सुद्धा शेअर करते. तर अन्नप्राशनचा कार्यक्रम करण्यासाठी मला मदतीला आमच्या शेजारची दिदी आली होती. ह्या दिदीमुळे मला माझे सर्व कार्यक्रम अतिशय बिनधास्त करता येतात, कारण की ती माझ्या प्रत्येक कामामध्ये मदतीलाही असतीच. तिची आई झालं किंवा ती झालं, प्रत्येक आम्ही प्रत्येक काम जे आहे ना तर ते एकत्र येऊन करतो. त्यामुळे मला कोणताही कार्यक्रम करायचा असेल ना तर डिप्रेशन येत नाही किंवा असं बर्डन येत नाही. तर हे संपूर्ण जे अन्नप्राशनचं श्रेय आहे तर ते दिदीला आणि तिच्या मम्मीला जाणार आहे. तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये मी पुढे दाखवणारच आहे, परंतु आता सुरुवातीला तुम्ही आमची मेहनत पाहू शकताय की प्रत्येक काम आम्हाला करायचं होतं, डेकोरेशन करायचं आहे, थीम ठरवायची आहे आणि याबरोबरच बाळालासुद्धा घेणं खूप डिफिकल्ट होतं.
तर कसे तरी का होईना पण आम्ही भिंतीवरती शुभ अन्नप्राशनचे स्टिकर हे लावून घेतलेले आहेत. आणि आता आम्हाला खालची डेकोरेशन करायचं होतं, जे आपण बाळाला अन्नप्राशन करत असतो किंवा वेगवेगळे जे पदार्थ आणत असतो तर त्यांना आम्हाला डेकोरेशन करायचं होतं. खूप विचार केल्याच्यानंतर आम्ही ठरवलं की डिशमध्ये सर्व पदार्थ ठेवायचे आणि त्यांना डेकोरेशन करायचं, असा विचार करून मग आम्ही डेकोरेशनला सुरुवात केली. त्यापूर्वीच आम्ही तयारी करून ठेवली होती, ती म्हणजे पाकळ्या तयार करून ठेवलेल्या होत्या. दीदीच्या मम्मीनी पाकळ्या तोडून ठेवलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता मध्ये मध्ये त्यांचा चेहरासुद्धा दिसत आहे. तर त्या आमच्या शेजारच्याच काकी आहेत, तर त्यांना सोबत घेऊन आणि त्यांच्या मुलींनी आम्ही तिघींनी एकत्र येऊन हे अन्नप्राशनचा कार्यक्रम पूर्णपणे साजरी केला किंवा डेकोरेशन करण्यासाठी त्यांची खूप मदत झालेली आहे मला.
डिशमध्ये संपूर्ण वाट्या ठेवलेल्या आहेत आणि त्यांना फुलाच्या पाकळ्यांनी सजवलेलं आहे आणि जे काही शेवंतीचे फुलं असतात तर त्यांनी सरकं तयार केलं. तर अशा पद्धतीने आम्ही डेकोरेशन केलेलं होतं.
तर अशा पद्धतीने आम्ही इथं अतिशय सिंपल असं डेकोरेशन तयार करून घेतलेलं होतं. आता तुम्ही इथे पाहू शकताय की मी संपूर्ण जे साहित्य आहे तर ते व्यवस्थित सजवून ठेवलेलं आहे. खरं तर मला बिस्किटाची ट्रेन तयार करायची होती, परंतु वेळ पुरला नाही, त्यामुळे मी फक्त बिस्किटाचा डायनिंग टेबल तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीने अतिशय सिंपल असं डेकोरेशन केलं. त्यानंतर मी सेवा घेतल्या. तर सेवेमध्ये मी काय काय घेतलं, सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र घेतला, स्वामी समर्थ महाराजांचा जप घेतला, अन्नपूर्णेचा मंत्र घेतला आणि एक छोटंसं स्वामी स्तुती होती तर तीसुद्धा वाचली. तर अशा पद्धतीने जे काही आपण बाळाला खाऊ घालतो त्यावरती ह्या सेवा मी संपूर्ण केल्या आणि त्यानंतर तेच अन्न सर्वात प्रथम बाळाला आम्ही दिलेलं होतं. ह्या ज्या संपूर्ण सेवा होत्या तर त्या मी दिवस मावळण्याच्या वेळेला केलेल्या होत्या. सर्वात प्रथम तुळशीला दिवा लावला, नंतर देवघरामध्ये दिवा लावला आणि नंतर ह्या सेवा केल्या. सेवा करताना व्हिडिओ शूट नाही केला, परंतु मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी कोणकोणत्या सेवा घेतलेल्या आहेत. बाळ झोपी लावलं व त्यानंतर बाळ उठल्याच्या नंतर त्याचा आम्ही मेकअप सुरुवात केला. तर अतिशय सिंपल असा मेकअप केलेला आहे. बाळ जास्त चिडचिड करणार नाही याची काळजी घेतली आणि त्यानंतर आम्ही त्याचं संपूर्ण तयारी केलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अतिशय सिंपल असा अन्नप्राशनचा कार्यक्रम आम्ही घरच्या घरी केलेला आहे. आणि माझ्या बाळाचं नाव अवनीश आहे आणि माझ्या बाळाचा चेहरासुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग हा नक्की आवडलेला असेल, डेकोरेशनही आवडलं असेल आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि Pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.